आपत्ती व्यवस्थापन मार्फत आपल्या घरात आपण जो सिलेंडर वापरतो त्याच्याबद्दलची ही माहिती आहे. हा जो सिलेंडर आहे हा काय एक डेंजरस स्फोटक पदार्थ आहे. हा जर का उभ्यामध्ये फुटला तर सात आठ मजलीची इमारत खाली पाडू शकते, मधातून फुटला तर आपला जवळपासचा एरिया कव्हर करू शकते आणि खालून फुटला तर दहा ते पंधरा फुटाचा हा खड्डा सुद्धा तयार करू शकते. हा एवढा डेंजरस स्फोटक पदार्थ आहे की याला आपण बाहेर ठेवलाय की आपल्या घरात ठेवलाय? बरं, कुठे ठेवलाय आपण? घरात आणून ठेवलाय, बरोबर आहे. मग याची घेता वेळेस काय करायचे आहे, आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर शासन काय करते की आपल्यापर्यंत पुरवठा करते, पण शासन आपल्याला परवानगी देत नाही. सार्वजनिक ठिकाणावर नेऊ देते का आपल्याला? बसवर कधी बसवताना बघितलंय का आपण? त्यांना माहित आहे की हा पाच मिनिटाच्या प्रवासात जर का कुठं गेला आणि पाच मिनिटाच्या प्रवासात ब्लास्ट झाला तर कित्येक तरी लोक तिथं बसून राहतात, त्यांची जीवितहानी होऊ शकते किंवा आर्थिक नुकसान होऊ शकते. त्याच्यासाठी शासन आपल्याला परवानगी देत नाही. मग आपण किती वर्षापासून हा सिलेंडर वापर करतोय बरं आपल्या घरामध्ये? किती वर्ष झाले असतील तुमच्या घरात वापर करताय तर? तीस चाळीस वर्ष, ज्याला दहा वीस असे काही झाले असतील, बरोबर आहे. मग याच्याबद्दल आपल्याला माहित पाहिजे की नाही? मग याच्याबद्दल काही तुम्हाला माहित आहे का? कंपनीनं काय केलं, याच्या अवतीभोवती काही एक नियम लिहून दिलेला आहे. तुम्ही एवढ्या वर्षापासून वापरताय, मग याच्यावरचा एकतरी नियम आपल्याला माहित आहे का? माहित आहे मॅडम तुम्हाला? तुम्हाला माहित आहे सर? तुम्हाला माहित आहे सर? एवढी आपली धावपळीची जीवनशैली आहे की आपण याच्याकडे लक्षच देत नाही, एवढा स्फोटक पदार्थ सुद्धा असून, बरोबर आहे. आता याच्यावरचा पहिलाच नियम काय सांगते आपल्याला की डिलिव्हरी लेते समय सील और वजन की जांच करे. म्हणजे घेता वेळेस आपल्याला वजन आणि सील पाहून घ्यायचं आहे. ते लोक आपल्याला सील वजन चेक करून देत नाही आणि आपण हे काय घेत नाही, पण त्याच्यामध्ये आपला एक दीड किलोचं नुकसान होऊ शकते किंवा अर्ध्या किलोचं नुकसान होऊ शकते. पण आपल्याला काय करायचं आहे की सील पाहून घ्यायचं आहे, सील चेक करून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर आपण सील कशाला म्हणतो की हा सिलेंडर आपल्याला घरात सील आलेला आहे म्हणून कशाला समजता सर तुम्ही?
निळी.
निळ्या कलरची रॅपिंग राहते, तुम्ही तुम्ही पण त्यालाच समजता, बरोबर आहे. आता सांगतो बघा, हा जो आहे याच्यावर निळ्या कलरचे रॅपिंग लावून राहते आणि हा टोपर लावून राहते, याला सील म्हणल्या जात नाही. हा फक्त एक काय डस्ट प्रोटेक्टर म्हणून वापरला जातो. याच्या नॉबच्या आतमध्ये धूळ कचरा माती जाऊ नये म्हणून लावलेले एक फक्त प्रोटेक्शन आहे. आता याच्या आतमध्ये उभा एक रॉड राहतो, त्याला प्लेंजर म्हणले जाते आणि त्याच्यावर त्या काळ्या कलरचा बुश राहतो. त्या त्या दोघांची जर का मांडणी बराबर असली तर त्याला सील म्हणले जाते. आता हा सील कधी आपण चेक करून घेतलाय का घेता वेळेस? नाही घेतलाय, बरोबर आहे. आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरात पाणी राहते, ते पाणी काय करायचं आहे याच्यामध्ये ओतून बघायचं आहे. ते जर टाकलं तर सिलेंडर लिकेज राहिल्यावर आपल्याला काय होतील, इकडं बबल्स निघतील, बरोबर आहे. आता दहा पर्सेंट राहिला, वीस पर्सेंट सिलेंडर लिकेज राहिला तर आपल्या घरात दुर्घटना होणार नाही. पण मला सांगा, आपण जे बटन आहे रेग्युलेटरचा तो दिवसातून किती वेळा चालू बंद करतो? बरेचदा आपण चालू बंद, चाय जरी मांडला तरी चालू बंद चालू बंद होतच राहते आपला. मग तो लिकेज जो आहे तो वाढणार आहे की कमी होणार आहे कालांतरानं? वाढणार आहे. मग आपल्या घरामध्ये चाळीस पन्नास पर्सेंटच्या जवळपास जर का गेला तर आपल्या घरामध्ये नक्कीच दुर्घटना होऊ शकते. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की लिकेज सिलेंडर चेक करून घेणं गरजेचं आहे. याच्यावरती तीन खांब दिले आहेत हे. या तीन खांबापैकी एका खांबावर अल्फाबेटिक अक्षराने काहीतरी लिहिलेलं आहे. काय लिहिलेलं आहे सर?
ए थर्टी लिहून आहे, बरोबर आहे. ए थर्टी म्हणजे आपल्याला माहित आहे का काय असेल? काय माहित आहे सर तुम्हाला? तुम्हाला माहित आहे सर? सरांना माहित आहे, आता तुम्हाला माहित आहे का?
कोड काहीतरी असं.
कोड काहीतरी. आता आपण मेडिकल मध्ये वगैरे जर गेलो, गोळ्या औषध्या घेतल्या, त्या गोळ्या औषधावर काय चेक करून घेतो आधी? एक्सपायरी डेट चेक करून घेतो, बरोबर आहे. आता हा लोखंडानं बनलेला आहे, ते लोक काय करतात, फेकतात, काही करतात. हा कुजू शकते, हा जंगू शकते, जंगल्यामुळे काय होऊ शकते, याची मॅन्युफॅक्चरिंग खराब होऊ शकते. त्याच्यासाठी याला सुद्धा काय दिलं राहते, एक एक्सपायरी डेट दिली राहते. म्हणजे हा कधी होणार आहे, दोन हजार तीस मध्ये हा काय होणार आहे, एक्सपायर होणार आहे. पण कोणत्या महिन्यामध्ये होणार आहे ते आपल्याला अल्फाबेटिक अक्षरामध्ये दिलं आहे. जे आपल्या सिलेंडरच्या भाषेमध्ये याला चार अल्फाबेट राहतात, A B C D. डीच्या वर आपल्याला कुठलाही अल्फाबेट दिसणार नाही. जे आपले बारा महिने आहेत त्याला तीन तीन महिन्यामध्ये काय केलं आहे, कन्वर्ट केलेलं आहे. ए म्हणजे जानेवारी, फरवरी, मार्च, बी म्हणजे एप्रिल, मे, जून, सी म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि डी म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. आता कोणता वर्ष चालू आहे आपला? नोव्हेंबर वर्ष दोन हजार पंचवीस चालू आहे, बरोबर आहे. म्हणजे हा दोन हजार तीस मध्ये मार्च महिन्यामध्ये काय होणार आहे, सिलेंडर एक्सपायर होणार आहे. हा जर का दोन हजार पंचवीस मध्ये मार्च महिन्यामध्ये एक्सपायर सिलेंडर आपल्या घरात आला असता, आपण ठेवलं असतं का? नाही ठेवलं असतं, बरोबर आहे. पण याच्या अगोदर आपल्याला माहित होतं का की सिलेंडरला एक्सपायर राहते म्हणून? नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, आता घेता वेळेस काय करायचं आहे, याला पाहून घ्यायचं आहे. आता याच्यावरचा दुसरा नियम काय सांगते आपल्याला की उपयोग न होणे पर रेग्युलेटर की बटन बंद करे. स्वयंपाक झाल्याबरोबर आपल्या घरातला रेग्युलेटरचा बटन बंद झाला पाहिजे. आपला घरातला बटन बंद होतो का नेहमी? कदाचित राहून जात असेल, राहून जाते, भरपूर ठिकाणी तर चालूच राहून जातात. आता बघा, हा दहा वीस पर्सेंट जरी लिकेज असला आणि आपलं कनेक्शन चालू राहिलं तर आपल्या घरामध्ये दुर्घटना होऊ शकते. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, रेग्युलेटरचा बटन नेहमी बंद ठेवायचा आहे. आता हा रेग्युलेटर आहे, तुम्ही तुमच्या घरात किती वर्षांनी बदलवला आहे बरं? एवढे वर्ष वापरले, तीस चाळीस वर्ष,
पाच वर्ष आधी.
पाच वर्षांनी बदलवलाय. तुम्ही बदलवला का? खरंच सांगा.
एकदा लावलं की कधी बदलवत नाही ते.
हा राईट सर. आता मी तुम्हाला सांगतो, शासनाचा नियम काय सांगते आपल्याला, दर तीन वर्षाला एजन्सीवरती घेऊन जायचं आहे, याला टेस्टिंगसाठी द्यायचा आहे. हा जर का चांगला असला तर आपल्याला ओकेचं लेबल लावून परत देऊन देतील, किंवा खराब असला तर आपल्याला काय करतील, रिप्लेसमेंट मध्ये दीडशे दोनशे रुपये घेऊन आपल्याला दुसरा देऊन देतील, बरोबर आहे. आता हा ग्रीन कलरचा पाईप आहे, रबरी पाईप, आपल्या घरात लावून आहे का? आपल्या घरात कोणत्या कलरचा पाईप आहे मग? ऑरेंज कलरचा आहे, बरोबर आहे. त्याला सुरक्षा पाईप म्हणतात. ताराच्या आवरणानं बनलाय, तार, रबर, प्लास्टिक या तीन कोटी तो बनलाय. आता बघा, हा दोन हजार नऊ पर्यंत होता, दोन हजार दहा साली याच्यावर बंदी आली. याच्यावर बंदी येण्याचं कारण म्हणजे हा धारदार वस्तू लागले, हा कापू शकत होता, उंदीर कुतरतो म्हणले सहजपणे याला कुतरू शकत होते, किंवा गरम तवा जरी याच्यावर पडला तरी हा पागडू शकत होता. त्याच्यामुळे काय होत होतं, चार ते पाच तासाला एक सिलेंडरचा ब्लास्ट होत होता आणि कित्येक तरी लोक जळून मरत होते आणि कित्येक तरी लोक चे चितळे सुद्धा नव्हते भेटत, एवढ्या भयंकर दुर्घटना होत होत्या. मग आपण हा पाईप सुद्धा आपण बदलवतो का वेळेवर? जोपर्यंत आपलं कनेक्शन खराब होत नाही तोपर्यंत आपण काय याच्याकडे लक्ष देत नाही. याला सुद्धा काय करायचं आहे, याची लाईफ राहते पाच वर्षाची, पण आपल्याला दोन ते तीन वर्षामध्ये सुद्धा याला सुद्धा बदलवायचं आहे, पण आपण ते पण बदलवत नाही. आता बघा, आपण आपल्या घरामध्ये केवड्याच्या प्रेशरनं स्वयंपाक करतो.
याचा प्रेशर आहे सहाशे साठचा आणि आपल्या विमानाचा प्रेशर आहे चारशे, स्पीड आहे चारशे पंच्याहत्तरचा. दोघांना वन टाइम एकत्र पहिलं सोडलं सोडलं तर काय पोहोचल? पहिलं गॅस पोहोचणार आहे, बरोबर आहे. पण हा एक काय ज्वलनशील पदार्थ आहे, हा कसा फुटूनच पोहोचणार आहे का? तुम्हाला सांगून सांगणार आहे हा मी फुटणार आहे तुम्ही बाहेर पडून जा म्हणून? नाही, हा फुटाच्या वेळेस बराबर फुटणार आहे आणि आपल्या पूर्ण कुटुंबाला घेऊन जाणार आहे आणि आजूबाजूचे सहज दोन तीन लोकांना सुद्धा घेऊन जाणार आहे, बरोबर आहे. पण आपलं कुटुंब जर का त्या विमानात बसलं आणि विमान उडत राहिलं तर त्या विमानाला सेफ्टी म्हणून काय दिलेलं आहे?
एक्झिट गेट दिला आहे.
एक्झिट म्हणूनच एक्झिट
बचावसाठी.
पायलट दिलाय, पायलट पायलट दिलाय. पायलट काय करतो आपल्याला सुखरूपपणे आपल्या घरापर्यंत पोहोचवून सोडतो, बरोबर आहे. म्हणजे तिथं काय होते, आपली पूर्णपणे सेफ्टी राहते. आता बघा, हा सिलेंडरचा आपल्या घरातला एक धोका झाला. याच्या व्यतिरिक्त दुसरा धोका कोणता असेल की आपल्या घरात जीव जाऊ शकतो. आपण चोवीस तास त्याचा वापर करतो. सांगू शकता मॅडम? हा, आता जे फ्रीज वगैरे सर्व आहे ते इलेक्ट्रिसिटीवर चालते. आता इलेक्ट्रिसिटीमुळे काय होतं, सहा सात वर्षा अगोदर कित्येक तरी लोक करंट लागून मरायचे, आपल्याला टीव्हीमध्ये पाहायला भेटायचं, न्यूज पेपरवर वाचायला भेटायचं, चार लोक जर जमले तर तिथं सुद्धा आपल्याला ऐकायला भेटायचं. पण आज रोजी तशा दुर्घटना होताना आपल्या कानावर ऐकू येतात का? का बरं पेक्षा घरामध्ये जास्त लाईट येत राहिली किंवा कुठं शॉर्ट सर्किट व्हायचा राहिला, बटनावर करंट राहिला तर काटा काय होतं आपला ऑटोमॅटिक ट्रिप होते. ट्रिप होऊन गेल्यानंतर आपल्याला करंट लागेल का? नाही लागेल, बरोबर आहे. तशाच पद्धतीने काय झालं, या सिलेंडरवरती सुद्धा काय आला, एक एमसीबी आलाय. होऊ शकते तुम्ही कदाचित त्याला बघितले असाल, तुमच्या इथं आहे. तुम्ही बघितले सर?
बघितलं होतं पण लक्षात नाही आलं.
तुम्ही बघितले सर? कुठं बघितले सर? हो का? आता हे आपण सगळ्यांनी बघितलं. हा कुठं बघितला आपल्याला लक्षात येत नाही. हा जास्तीत जास्त हॉस्पिटलमध्ये राहतो, ऑक्सिजन सिलेंडरवरती लावून राहतो. तो पेशंटचं काय करते, प्रेशर मेंटेन करण्यासाठी म्हणून लावून लावला राहतो. आता हा काय करणार आहे, आपला सिलेंडरचा सुद्धा काय करणार आहे, प्रेशर मेंटेन करणार आहे. याला लावता वेळेस सिंपल पद्धत आहे. आपला हा जो रेग्युलेटर राहते तशाच पद्धतीने लावायचा, क्लिप वर तोडायचे आणि याच्यावर पूर्णपणे बसवून द्यायचा आहे. बसवल्यानंतर याच क्लिपला काय करायचं आहे, खाली दाबायचं आहे. खाली प्रेस झाल्यानंतर काय होईल, लॉक होईल. लॉक झाल्यावर आपल्याला बटन ऑन करायचं आहे. आपल्या घरच्या बटन ऑन केल्यावर काय होते, गॅस बाहेर निघते. इथं निघतंय का? नाही निघताय. आपण कधी लिकेज सिलेंडर चेक करून घेतलाय का आपल्या घरामध्ये? नाही घेतलाय. आपला सिलेंडर किती प्रमाणात जरी का लिकेज राहिला आणि हे जर मशीन आपल्या घरात लावून राहिली तर हे काय करते, आपला सिलेंडर पूर्णपणे ऑटोमॅटिक लॉक करून टाकते. फुल्ली फुल्ली आपली हे आहे लिकेज लॉक करणारी. तुमचा साठ पर्सेंट, सत्तर पर्सेंट, शंभर पर्सेंट जरी लिकेज सिलेंडर असला तरी त्याला काय करते, ऑटोमॅटिक लॉक करून टाकते. आता बघा, याचा जो प्रेशर आहे सिलेंडरचा आपला सहाशे साठचा होता आणि मशीन लावल्यावर किती झाला बघा, कोणता जास्त आहे? आधाच्या आधीचा जास्त होता का आताचा? आधीचा जो होता तो सहाशे साठचा होता ना, आताचा जो आहे हा फक्त एकशे साठचा आहे. आता याच्यावर काय करायचं आहे आपल्याला, आपल्या कुटुंबामध्ये स्वयंपाक करायचा आहे. हा रेग्युलेटर जो आहे हा याच्यावरती लावायचा आहे. याच्यावरती लावल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपलं असं कनेक्शन आधीच होऊन राहते, बरोबर आहे. हा जर बटन आपण जर ऑन केला आणि इथला जर बटन ऑन केला तर इकडे गॅस यासाठी किती वेळ लागेल आपल्याला? विथिन सेकंद सुद्धा लागेल का? तुरंत लागेल, बरोबर आहे. आता मी इथं सुद्धा चालू केला, इथून सुद्धा चालू आहे. आता इथं लावला मी, येत आहे का? का बरं नसेल येत? तुमच्या घरीच आहे, सांगू शकता का मॅडम?
जास्त प्रेशर होतं ना पहिल्याचा.
हा फक्त एकशे साठचा आहे. मी मग इथं दहा दिवस जरी का असं लावलं तरी इथं पेटणार नाही. कारण आहे याचं, जशी आपली बाईक आहे, बाईकला चाबी लावल्याबरोबर गाडी चालू होते का? स्टार्ट होईल का? स्टार्ट करायसाठी आपल्याला काय करावं लागते?
किक मारावं
<laughs>
सेल्फ.
सेल्फ मारावं लागते, नाही तर किक मारावं लागेल सर, बरोबर आहे. आता हा हा जो घड्याळाच्या आकाराचा आहे याला परमिशन बटन म्हणतात. त्याला दोनदा काय करायचं आहे आपल्याला, आतमध्ये पुश करायचं आहे. त्याच्या अगोदर आपल्याला सांगा हा काटा कुठे दिसताय?
झिरो.
रेड वरती दिसताय का सगळ्यांना?
हा हा
हम्म याला आतमध्ये जर मी दोनदा पुश केलं तर आपल्याला काय होणार आहे, इकडे गॅस सुद्धा इंडिकेट होणार आहे. काटा कुठे गेला सर?
हा वरती गेला.
ग्रीन वरती गेला. आपला सिलेंडर मध्ये गॅस केवढा आहे केवढा नाही हे सुद्धा आपल्याला काय होईल माहित होईल आणि तुरंत आपल्याला विथिन सेकंदामध्ये इकडे गॅस सुद्धा भेटून जाईल. महिला काय करतात, असं आजूबाजूला जर काही ठेवून राहिलं किंवा याच्या आतमध्ये जर जाऊन राहिला तर याला इकडून उचलून असा बाहेर काढतात किंवा इथं आतमध्ये काय जर गेलं तर त्या काय करतात, पुसून सुद्धा काढतात आणि याला ऍडजस्ट करण्यासाठी इकडे तिकडे अशा सरकवत सुद्धा राहतात. किंवा कोणाच्या कमरेत त्रास असला, पायात असला, टोंगऱ्यात असला, पाट्यात असला, खाली वरत सुद्धा घेऊन अशा स्वयंपाक करतात. मग असा घेता वेळेस हा चालू कंडिशन मध्ये जर पाईप जर बाहेर निघाला तर ताणतणावामुळे काय होईल?
स्फोट होऊ शकतो.
स्फोट होईल. काढायचा का मग आता, का बंद करून काढायचा? बंद करूनच काढणार ना, आता इथं काय वन टाइम ब्लास्ट होऊन जाऊ आपण सगळे, बरोबर आहे. पण मला आता डायरेक्टच काढायचा आहे. काढायचा काढायचा मॅडम, काढायचा सर, काढायचं सर, काढायचा नाही.
काढू शकता. काढा ना, सेफ्टी आहे ना आमच्याकडे, काहीतरी सेफ्टी आहे.
माझा इन्शुरन्स काढलेला आहे कंपनीनं पंधरा करोड. घरात निश्चित अशी दुर्घटना जर व्हायची राहिली तर काय होईल बघा. काय झालं इथं?
बंद झालं.
इथं कुठं गॅस येत आहे का?
नाही
इथे येत आहे का गॅस?
नाही, ते लॉक केला, इकडे झिरो आला, लॉक लॉक झाला.
इथं काय झाला, काटा कुठं गेला? विथिन सेकंद सुद्धा नाही लागला. जसं काय झालं, इथून निघला पाईप तसाच काय झाला, हा तुरंत बंद होऊन गेला. म्हणजे आपल्या घरात दुर्घटना होईल का? आता बघा हा जो प्रेशर आहे हा फक्त कितीचा आहे, एकशे साठचा आहे. हा जर सहाशे साठचा असता तर आपल्या घरात काय झालं असतं? हा जो आहे हा फक्त एकशे साठचा होता आणि याच्यामध्ये पाच टक्के गॅस जर असती तर काय झालं असतं, इथं पुन्हा पाचशेची मिस झाली असती तर तुम्ही वन टाइम सर्व जळले असते आणि मी हा सुद्धा पाईप सुद्धा हातात पकडू शकलो नसतो. आपण स्वयंपाक करतो, स्वयंपाक करता वेळेस त्याच्या जवळ थांबून राहतो का?
हो.
पूर्णपणे का दुसरे काम सुद्धा करतो?
भात
दुसरे काम काम सुद्धा करतो. आता भाजी वगैरे याच्यावर मांडून ठेवली, डाळ वगैरे मांडून ठेवली का दूध वगैरे मांडून ठेवलं की विंडो आपल्या खुल्या आहेत, हवेची झुडूक आली किंवा याच्यावर काही उतू गेलं, पाणी वगैरे पडलं तर हा असा बंद होणार आहे, विजणार आहे, बरोबर आहे. हा विजल्यानंतर माहित केव्हा होईल आपल्याला हा विजला आहे म्हणून?
वास येईल
स्मेल आल्यानंतर माहित होईल सर, बरोबर आहे. पण आपण एवढ्या कामामध्ये राहतो की आपल्याला माहित होणार आहे का हा एक्झॅक्ट याच टायमात विजला आहे म्हणून?
बरोबर नाही.
नाही माहित होणार ना. होऊ शकते याला पंधरा वीस मिनिट होऊ शकतात. तर गॅस काय होणार आहे, पूर्णपणे पसरणार आहे. पसरल्यानंतर आपण काय करतो, आपली धावपळीची जीवनशैली आहे, आपण येतो धडकन लायटर लावतो. पहिल्या वेळेस लायटर लावला पेटणार नाही, दुसऱ्या वेळेस नाही, तिसऱ्या वेळेस पेटणार. पण कशा प्रकारे पेटणार हा?
मोठ्या
जेवढा गॅस पसरलाय तेवढा मोठा भडका होणार. त्या भडक्यामध्ये आपले हात भाजले, चेहरा भाजला तर आपली स्किन काय होणार आहे, जळणार आहे. जळल्यानंतर आपण लाखो रुपये लावले तरी आपली स्किन परत येईल का हो? नाही येईल, बरोबर आहे. आता काय झालं, येता गॅस कंटिन्यू चालू आहे, आपली चालू आहे, इथून सुद्धा चालू आहे. तुम्ही हात ठेवून येऊन बघू शकता. या ना, या या, अरे या ना, या सर तुम्ही या, या ना, या मॅडम,
हात ठेवायला काय नाही होत. या मॅडम, काय नाही,
घाबरायचं नाही,
हात ठेवलं तर समजतात. हा.
फक्त बर्नरला नका लावू.
हे वाटते स्पर्शाने.
येत आहे की नाही? स्पर्श होत आहे,
वाटत
बाहेर निघत आहे. मी तुमच्यासोबत एक दोन मिनिट झाले बोलत आहे. जेवढा गॅस पसरला असेल तेवढा काय होणार आहे, तर भडका होणार आहे. मी जर का दिवा लावला तर तुम्ही ठिणगी लावल्यानंतर काय होते, तिथं भडका होते आणि आपली स्किन भाजू शकते. मग मी इथं लावायचा का दिवा? तुमच्यापर्यंत स्मेल येत आहे का?
येत आहे.
हा, स्मेल येत आहे, भडका होऊ शकते.
थोडं थोडं येत आहे, येत आहे.
मग लावायचा का दिवा? येता लावायचा सर?
नाही.
नाही लावायचा, नाही तर इथं भडका होईल, बरोबर आहे. होऊ शकते आपल्या घरात देवघर सुद्धा राहतात, बरोबर आहे. लिकेज जर आला आणि त्या देवघरापर्यंत आपली जर गॅस गेली आणि तिथं जर ब्लास्ट झाला तर होऊ शकते ना सर, बरोबर आहे. आता मी इथं दिवा लावून बघतो काय होते का बघू, किती लोक जळतात का. ठीक आहे, इथं होत आहे का भडका? इथं कुठं होत आहे भडका? इथं होत आहे, इथं एवढ्या जवळ आलो होत आहे का? इकडं कुठं? इथं मी दहा दिवस दिवे जरी लावून ठेवले तरी इथं भडका होणार नाही. मशनीनं काम काय केलंय, मशनीला समजलेलं आहे हा जो बटन आहे हा मानवी कृतीतून बंद झालेला नाही, हा बर्नल आहे, हवेद्वारे विजलेला आहे किंवा पाण्याद्वारे विजलेला आहे किंवा काही उतू गेल्यानं विजलेला आहे किंवा कोणत्या वेगळ्या कृतीने विजलेला आहे. तर मशनीनं काम काय केलं, जे एकशे साठची स्पीड होती त्यातून सुद्धा ऐंशी पर्सेंट गॅस याच्यामध्ये लॉक केला आणि वीस पर्सेंट आपल्याला देत आहे. फक्त आपल्याला स्मेल येईल एवढ्यापर्यंत आपल्याला काय देत आहे, गॅस देत आहे. आता हा पेटणार आहे, आपण डायरेक्ट जरी येऊन का लायटर लावला तर इथं भडका होईल का बघा. झाला का भडका? झाला का भडका? इथं हात वगैरे भाजले का माझे? नाही. म्हणजे आपण एक तासान दोन तासानं केवढ्या तासाने येऊन जर इथं लायटर लावला तरी आपल्या घरात भडका सुद्धा होणार नाही. आता मला सांगा, तुम्ही याच्यावर भाजी वगैरे सांडली तर धुवून काढतच असाल याला, हं? कशा पद्धतीने धुवून काढता?
काढून टाकते. तिथून पाईप काढते काय?
पाईप नाही का?
म्हणजे पाणी टाकून
महिलांची सवय काय राहते सर? महिलांची सवय काय राहते, हे जर खराब जर झाली तर त्याला वॉश करतात. काही महिला काय करतात, लिक्विड वगैरे घेतात, निरमा पावडर घेतात, त्याच्यावरती टाकतात, स्क्रब राहते त्याच्यानं चांगल्या पद्धतीने घासून काढतात. घासून काढल्यानंतर दोन तीन गिलास पाणी याच्यावर लहानच्या मुलाला आंघोळ धुतल्यासारखं चांगल्या पद्धतीने टाकून देतात आणि ते पाणी काय करतात पूर्णपणे वॉश केल्यानंतर ते पाणी कुठे पडते, आपला पाईपावरती पडते. आपला पाईप कशानं बनलेला आहे हो? ताराच्या आवरणानं, बरोबर आहे. ताराचं आणि पाण्याचं जर मिश्रण झालं तर ताराला काय होईल, जंग लागेल, बरोबर आहे. मग मला सांगा, आपला पाईप जो आहे तो स्ट्रेट राहते का राऊंड राऊंड होऊन राहते? राऊंड राऊंड होऊन राहते, बरोबर आहे. आता तार कुजल्यामुळे राऊंड राऊंड असल्यामुळे काय होणार आहे, तो तो जंग कुजून जाणार आहे ना, तुटून जाणार आहे. तुटल्यानंतर याला काय होतील, रॅचेस पडतील. आता आपल्या घरामध्ये अशा पद्धतीने जर का रॅचेस पडले, अशा पद्धतीने रॅचेस पडले, काय झालं इथं? काटा कुठं गेला सर?
झिरो.
गेला.
हा, आणि आपोआप लॉक झालं.
मी फक्त आता तुम्हाला दाखवायसाठी, आता मी तुम्हाला दाखवासाठी काय करणार आहोत, फक्त इथं लावणार आहोत. अशा पद्धतीने आग लागली त्या टाइम मध्ये तुम्ही काय कराल, बाहेर पडून जाल की आपला जीव वाचवून की बंद करायला जाल? बाहेरच पडून जाणार ना, कारण हा स्फोटक पदार्थ आहे. आपण पहिलं घाबरून बाहेर पडू, पण हे आग काय होणार आहे, कालांतराने वाढणार आहे. मग आपण कोणत्या घरच्या व्यक्तीला फोन लावू, आई बाबाला. आई बाबा जर का बाहेर असले, आपण फोन लावल्यावर पाच मिनिटात तुम्ही या म्हणल्यावर येणार आहेत का ते? मग हे काय होणार आहे, वाढत जाणार आहे. आता बघा, हा जर वाढला तर काय झालं इथं,
बंद
बंद झाला. आपल्या घरचा राहिला असता झाला असता का? नाही. म्हणजे आपल्या घरात किचन मध्ये कितीचं सामान राहत असेल जवळपास,
झालं.
लाखोचे नुकसान सुद्धा होऊ शकते किंवा जीवितहानी सुद्धा होऊ शकते, बरोबर आहे. आता हा काय झाला, एवढा जाड होईल, आपल्याला एवढापर्यंत हे स्पीड देणार आहे, याच्यावर तर आपल्याला काय देणार नाही. हा म्हणजे काय करणार आहे, ऑटोमॅटिक त्याला बंदच करून टाकणार आहे. काटा कुठं गेला, झिरो वरती चालला गेला, बरोबर आहे.
झिरो.
आता हा कट लागून हा आपल्याला दिसताय, मशीनला दिसताय का? आता बघा, मी याला परमिशन देतो, हे चालू होते का बघा, होत आहे का चालू,
नाही.
होत आहे का सर, होत आहे?
नाही. नाही.
मी याला किती परमिशन जरी दिली हा सुद्धा चालू होणार नाही. हा तुम्हाला सांगणार आहे की तुमचा पाईप खराब झालाय, तुम्ही पाईप बदलवा, तुमचा रेग्युलेटर खराब झाला तुम्ही रेग्युलेटर बदलवा, तुमचा बर्नल खराब आहे तुम्ही बर्नल चेंज करा. हे पूर्णपणे आपल्याला कोण करणार आहे इंडिकेट, आपली मशीनच करणार आहे. मग आपल्या घरात दुर्घटना होईल का हो? नाही. आता बरेचसे लोक काय करतात, पाईप जर का खराब झाला तर ते काय करतात, कापून टाकतात ग्राइंडरनं. पण आपला पाईप एकदा जर खराब झाला तर तो काय होतं, बॅन होऊन जाते, आपल्याला दुसराच पाईप लावावा लागते. तर आपण काय करायचं, डायरेक्ट दुसरा पाईप घेऊन घ्यायचा आणि लावून टाकायचा.
दुसरा पाईप आल्यानंतर आपण पुन्हा परत इकडे लावला. परत लावल्यानंतर आपल्याला इकडे काय होईल, परमिशन मिळून जाईल. परमिशन चालू झाल्यानंतर आपल्याला तुरंत इकडे काय होईल, गॅस येईल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एकच बटन आमच्या बरोबर बंद नव्हती होत, कदाचित राहून पण जात होती, बरोबर आहे. आता ही सुद्धा बटन आली, ही सुद्धा आली, याला सुद्धा दोन तीन वेळा प्रेस करावं लागते, म्हणजे एवढा टाइम काय होणार आमचा वेस्टच जाणार आहे, बरोबर आहे. आता काय झालंय, आपल्याला इकडे हात लावण्याची गरज नाही. मशीन जर का बसली तर आपल्याला इकडे हात लावण्याची गरज नाही, इथूनच बंद करायचा. महिना दोन महिने जोपर्यंत आपला सिलेंडर संपत नाही तोपर्यंत इथूनच चालू करायचा, इथूनच बंद, परत इथूनच चालू, इकडे हात लावण्याची गरज राहिलेली नाही. जसा आपला रेग्युलेटर जरी खराब झाला तरी मशीन काय करणार आहे, ऑटोमॅटिक त्याला बंदच करणार आहे. अशा पद्धतीची ही माहिती आहे. कशी वाटली मशीन? प्रत्येकाच्या घरी असायला पाहिजे का? बघा तुमच्या घरी आहे ना. उन्हाळा पावसाळा कोणत्याही ऋतूचा फरक पडत नाही. ही जर का मशीन आपल्या सिलेंडरवरती बसली तर तीस वर्ष आपल्या कुटुंबाची सुरक्षा करते आणि पाच वर्ष आपल्या कंपनीनं काय दिली आहे, गॅरंटी दिली आहे. मला सांगा, आपण दहा दहा वीस वीस हजाराचे मोबाईल वापरतो, त्याच्यावर गॅरंटी मिळते का वॉरंटी मिळते? वॉरंटी मिळते एक वर्षाची, बरोबर आहे. त्या हातातून पडली फुटली तरी पण काय होणार आहे, पडला फुटला मोबाईल तरी पण आपल्याला रिपेअरिंगसाठी काय करणार आहे, पैसेच लागणार आहेत, बरोबर आहे. आपल्या हातातून पडला तर. हे जर का आपल्या हातातून पडली फुटली तरी पण आपल्याला पाच वर्षामध्ये पीस टू पीस काय होणार आहे, रिप्लेस होणार आहे. आपले सर्व्हिस सेंटर आहेत मूल, चंद्रपूर, गडचिरोली, आता गोंडपिपरीला सुद्धा ओपन होईल कंपनीकडून भेटल्यानंतर परमिशन, तिथं जाऊन आपण काय करू शकतो, याला रिप्लेस करू शकतो फ्रीमध्ये. पाच वर्ष आपल्याला एक रुपया देण्याची काही गरज नाही. आता तुम्हाला वाटत असेल की हे विकासाठी आलाय, तर विकासाठी नाही, तर याची माहिती आणि महत्व तुमच्यापर्यंत पोहोचावा म्हणून आमच्या कंपनीचा काय आहे, सर्वे चालू आहे. हा तुमच्यापर्यंत येणार आहे, पण कसा येणार आहे? आपल्या घरात टीव्ही आहेत प्रत्येकाच्या घरात, बरोबर आहे. त्याच्या अगोदर त्याच्यावर हे होता का सेटअप बॉक्स? केबल कनेक्शनवर आधी पहिलं टीव्ही चालत होत्या, पण त्याच्यावर काय केलं कंपनीने एक सेटअप बॉक्स आणला आणि सेटअप बॉक्सचा काय तीस टक्के लोकांपर्यंत काय झाला, सर्वे झाला. त्या सेटअप बॉक्स फक्त दोनशे रुपयाला भेटत होता त्या टाइम मध्ये. जेवढ्या लोकांनी ठेवला त्यांचा काय फायदा झाला आणि ज्या लोकांनी नाही ठेवला त्यांचे काय झाले, रातच्या रातून चॅनल बंद झाले. आणि चॅनल बंद झाल्यानंतर आपल्या घरात मनोरंजनाचे साधन दिसायचं का? दुकानमध्ये गॅस ज्या साईड जाऊन सेटअप बॉक्स घ्यावा लागला. तो सेटअप बॉक्स किती रुपयाला मिळतो बरं आता? तिनं याचं सुद्धा होणार आहे.